आपने जैन इरिगेशन के एग्री महोत्सव को आज विजिट किया और आप अगर यहाँ पे देखोगे मतलब आपने स्टार्टिंग पॉइंट से लिया आपको इस साल आपको हर यूनिक चीज़ देखने को मिलेगी जैसे कि एक सेकंड के अंदर मैं आपको बताना है तो आपने स्टार्टिंग से वहाँ पर फिल्टरेन किया तो फिल्टरेन के पहले एक फार्मर के पास जो आपका शेक होने अपना वीर बोर तड़ वगैरह का ही पाना साटा आतो मत घान पानी वगैरह क्लीन करूँ फिल्ट्रेन है अद फिल्ट्रेन जाटोमेटिकली शेकना पाइप की रिक्वायरमेंट अ आजपर्यंत लोकांना असं माहिती आहे का जैन इरिगेशनकडे फक्त इरिगेशनची पाईप आहे पण सर असं नाही आहे जैन इरिगेशनकडे प्रत्येक जगामध्ये जे पाईप बनतात त्या प्रत्येक पाईपाची शृंखला आपल्याकडे वेगळ्या वेगळ्या प्रकारे अवेलेबल आहे जसं मी पहिल्याच स्टॉलवर जर पाहिलं असेल तर आपण स्टार्टिंग फेजला इथे क बिल्डिंग कन्स्ट्रक्शन आजच्या तारखेला इंडियामध्ये तीस हजार करोडची ही इंडस्ट्री आहे तर घर बांधकामासाठी जे पाईप लागतात ते सर्व पाईप आपल्याकडे आहे जसं पहिलं एच डब्ल्यू आर पाईप आहे एच डब्ल्यू आर पाईपमध्ये हा आउटडोर ॲप्लिकेशनसाठी यूज होतो सॉईल वेट रेनवॉटर हार्वेस्टिंग म्हणजे लॅट्रिन बाथरूमच्या बाहेर एरवेंट वगैरे काढण्यासाठी जो तुम्हाला पाईप लागलेला असतो चाळीस एम एम पासून ते एकशे साठ एम एम पर्यंत आपल्याकडे आर आर जे मध्ये आणि सॉलवन टाईपमध्ये दोन्ही प्रकारमध्ये आपल्याकडे पाईप अव्हेलेबल आहे तसंच या एस डब्ल्यू आरच्या सोबत आज आपण इथे भरपूर काही एन जी ओज येत आहे संस्था येत आहे शेतकरी येत आहेत कॉन्ट्रॅक्टर्स येत आहे तर आपण आवर्जून त्यांना एक प्रोडक्ट दाखवतो आहे जे जैन इरिगेशनचं आणि जैन इरिगेशनचं नाही आपल्या भारताचे पंतप्रधान असो किंवा ऑल गव्हर्नमेंट डिपार्टमेंट्स असो त्यांचं फोकस आहे रेनवॉटर हार्वेस्टिंग म्हणजे पाणी अडवा आणि पाणी जिरवा तर आज लाखो लिटर पाणी हे पा, पावसाच्या रूपाने आपल्याला पाणी वा पडतं आणि ते नदी नाल्या नाल्याच्या थ्रू बाहेर वाहून जातो आपण पर्क्युलेशन करण्यासाठी काहीच करत नाही आहे तर आपण रेनवॉटर हार्वेस्टिंगचं एक फिल्ट्रेन प्रमोट करतो आहे या फिल्ट्रेनची खासियत एक अशी आहे का प्रत्येकाच्या घरात छत चो असतं छोट्या प्रमाणात किंवा मोठ्या प्रमाणात त्या छताला एक पन्हाळ दिलेली असते त्या पन्हाळाच्या माध्यमातून तुमचं जे पाणी आहे तुम्हाला फक्त खाली एक पाईप छोटासा आणायचं आहे आणल्यानंतर आपल्याकडे पंच्याहत्तर नव्वद एकशे दहा डिग्री एम एममध्ये आपल्याकडे रेन वॉटर हार्वेस्टिंग फिल्टर हा त्याचा ए हा त्याचं इनलेट आहे हा त्याचा आउटलेट आहे आणि याच्यासोबत आपण ड्रेन वॉटर ड्रेन ड्रेन फिल्टरिंग देतो आहे ड्रेन फिल्टरिंगचा सगळ्यात मोठा फायदा काय आहे की जेव्हा तुमचं पाण्याच्यासोबत कचरा वगैरे काही वाहन खाली येईल तो याच्यामध्ये स्टोरेज होईल आणि याच्यामध्ये स्टोरेज झाल्यानंतर टू पॉईंट फाईव्ह के जी प्रेशर जनरेट झालं हा फिल्ट ट्रेन ऑटोमॅटिकली ओपन होईल आणि तो कचरा बाहेर जाईल त्याचा फायदा काय होईल ज्या या आउटलेटमधून तुम्ही जर शोषकडा केलेला असेल किंवा समथिंग इज बेटर दॅन नथिंग काही ना केल्यापेक्षा काही जर शोषकडा करायला खर्च जास्त लागतोय ना तुम्ही विहीर किंवा बोरमध्ये तो त्याचा आउटसोर्स इथे सोडून द्या याचा फायदा काय होईल पाणी जमिनीमध्ये डीप होईल आणि डीप झाल्यानंतर त्याचं पाणी परक्युलेशन व्हायला त्याची मदत होईल कारण का जमीनच एकमेव आपल्याकडे असं एक माध्यम आहे का तिथे तुम्ही लाखो नाही करोड लिटर पाणी तुम्ही स्टोरेज करू शकता तर आपल्या माध्यमातून मी सगळ्यांना विनंती करेल का सर आजच्या रेन वॉटर हार्वेस्टिंग फिल्ड ट्रेन हा सगळ्या सोसायटीसाठी आणि शेतकऱ्यांसाठी सुद्धा खूप महत्वाचा घटका पण इथे लोकांना दाखवत आहे त्याच्यासोबत अंडरग्राऊंड ड्रेनेज सिस्टम आज भारतामध्ये ड्रेनेज हा विषय सगळ्यात महत्त्वाचा आणि इम्पॉर्टंट घटक झालेला आहे कारण का हा मानव निगडीत आहे आजच्या तारखेला ड्रेनेज ॲप्लिकेशनला राईट जे चेंबर टू चेंबर ॲप्लिकेशन्स असतात त्या चेंबर टेंज ॲप्लिकेशनला जी आय जी किंवा सिमेंटचे पाईप वापरले जात होते सेफ्टी टँकपर्यंत पण त्याच्यामध्ये लिकेज चोकअप मेंटेनन्स वगैरे हा सगळ्या प्रकार असतो तर आज आपल्याकडे यू डी एस पाईप म्हणजे अंडरग्राऊंड ड्रेनेज सिस्टममध्ये आपल्याकडे याच्यामध्ये सुद्धा रबर रिंग आणि सॉलोंट जे प्लंबर किंवा कॉन्ट्रॅक्टरला ज्या प्रकारे अवेलेबल असेल त्या साईजमध्ये त्या प्रकारामध्ये आपल्याकडे अवेलेबल आहे पण त्यासोबत आपल्याकडे नुसतं पाईपच नाही तर त्याला जे लागणारी सगळ्या प्रकारची फिटिंग्स आहे मग टी बेंड एल्बो वाय त्याचे मल्टीफ्लोअर आउटलेटचे ड्रेन्स सगळेचे सगळे आप आपल्याकडे आहे आणि याच्यासोबत आपण एच डीमध्ये चेंबर्ससुद्धा लोकांना बनवून देत आहे का आपल्याकडे चेंबरची सुद्धा एक चांगली आहे त्याच्यानंतर मी तुम्हाला पुढे येईल रिसायकल वॉटर एक हा एक सुंदर सगळ्यांचा ॲक्ट्रेकेशनचा याचा ब्ल्यू कलर का दिलेला आहे सगळ्यांना असं वाटतं का हा ब्ल्यू कलरचा पाईप का दिलेला आहे तर सर हा यू पी सी एस टी बनलेला आहे पण आज जसं उदाहरणार्थ एक जैन इरिगेशन आहे सर इथे इतके लोक रोज येतात लाखो लिटर पाणी मग हात धुण्यासाठी जेवणासाठी भांड्यासाठी कपड्यासाठी जो एक वेस्टेज ऑफ वॉटर असतो हा वेस्टेज ऑफ वॉटर इतकं कन्झम करून बाहेर जाण्यापेक्षा एका ठिकाणी जर याला स्टोरेज केलं आणि त्याला रिसायकल करून परत ते पाणी रियूज जर केलं तर त्याच्यासाठी जो लागणारा पाईप आहे त्याला रिक्लेम पाईप म्हणतात आणि हा पाईप सुद्धा आपल्याकडे वीस एम एम पासून ते बारा इंच पर्यंत विथ पाईप आणि फिटिंग अवेलेबल आहे बेसिकली हा पाईप इथे आपण मेन्शन केलेला आहे हा एस टी एम स्टँडर्डने बनवून रिसायकल नॉन ड्रिंकिंग पर्पजसाठी तुम्हाला हा रिक्लेम पाईप इथे यूज होतो तर ही रिक्लेम पाईप हा फक्त आणि फक्त जैन इरिगेशनकडे आजच्या तारखेला पूर्ण रेंजमध्ये अवेलेबल आहे सेम पुढे जर तुम्ही आलात तर हॉट वॉटर पर्पज आज प्रत्येकाच्या घरामध्ये सोलर वॉटर हिटर नॉन रेन्युएबल एनर्जी सोलर वॉटर हिटर गिजर वगैरे असतात मग आंघोळीसाठी त्यांना गरम पाण्यासाठी सी पी यू सी पाईप आपण इथे संपूर्ण मालिका दाखवतो आहे अर्धा इंचपासून ते सहा इंचपर्यंत पाईप आणि फिटिंग शेड्यूल फोर्टी शेड्यूल एटी आय एस असून आपल्याकडे प्रत्येक प्रत्येक साईजमध्ये आपल्याकडे अवेलेबल आहे आपला पाईप जो आहे एटी टू डिग्री सेल्सिअसपर्यंत त्याचं ते टम्परे टेम्परेचर सस्टेन केला जातो आणि आपण हे सगळं ते प्रोडक्ट आपल्या लॅबमध्ये प्रॉपरली चेक करलेले आहे नेक्स्ट जर आलात सी पाय सी पी यू सी पाईपानंतर जसं हा तुम्हाला सांगितलं मी हा गरम बेसिकली हा बनलेला गरम पाण्यासाठी आहे पण गरम आणि थंड या दोन्हीमध्ये याचा उपयोग होऊ शकतो पण त्याच्याच नंतर यू पी यू सी पाईप यू पी यू सी पाईप फार डिफरंट डिफरंट आहे शेड्यूल फोर्टी एटी आणि एम वन ट्वेंटी मु नव नव्याण्णव टक्के आपल्या कन्स्ट्रक्शनमध्ये शेड्यूल फोर्टीच चाल पाईप चालतो पण या पाईपाची जे खासियत आहे याला फक्त आणि फक्त तुम्ही कोल्ड वॉटर म्हणजे बाहेरचं पाणी घरात आणणे याच्यासाठी याच्यामध्ये तुम्ही गरम पाणी यूज नाही करू शकत कालांतराने गरम पाणी जर यूज केलं तर पाईप डॅमेज होण्याचे चान्सेस खूप असतात आणि याच्याकडे आपल्याकडे सगळ्यात मोठी श्रृंखला म्हणजे अर्धा इंचापासून बारा एम एमपर्यंत मला असं वाटतं का बारा एम एमपर्यंत आपण एकमेवचं आहे का आपण बारा इंचपर्यंत पाईप आणि फिटिंग दोन्ही लोकांना प्रोव्हाइड करतो आहे त्याच्यानंतर कंड्यूट पाईप जे तुमचे इलेक्ट्रिक वगैरे कंपोनंट्स असतात आज मार्केटला गेले तर तुम्हाला व्हाईट कलरचे एक ते साधे पाईप असतात पण इलेक्ट्रिक फिटिंग जर तुमच्याकडे असेल तर सर इलेक्ट्रिक फिटिंगला मी रिक्वेस्ट करेल कृपया करून तुम्ही कंड्यूट पाईपच वापरा ॲज अ गुड क्वालिटी आणि सेफ्टीसाठी तर आपल्याकडे इलेक्ट्रिकमध्ये आपण कंड्यूट पाईपसुद्धा बनवतो सेम पी यू सीमध्ये जसं पी व्ही सीमध्ये तुम्ही शेतासाठी फोर के जी सिक्स के जी वापरलेलं आहे पण तुमचं हाय प्रेशर कधी असेल जास्त थिकनेसचे पाईप जर तुम्हाला लागत असेल तर आपल्याकडे हाय थिकनेस इंडस्ट्रीयल पर्पजसाठी आपल्याकडे पी व्ही सी पाइप मॉडिफाईड पी सी पाईपसुद्धा आपल्याकडे अवेलेबल आहे तसं हा झाला तिथे हा एक आता जसं मी तुम्हाला पहिले सांगितलं बिल्डिंग कन्स्ट्रक्शन झालं आता केमिकलकडे आपण वळूया तर केमिकल जसं केमिकल इंडस्ट्रीसुद्धा भारतामध्ये खूप महत्त्वाची आहे जसं तुमचे हायड्रोजन गॅस झाले नॅचरल गॅसेस झाले किंवा फ्युल्स वगैरे झाले तर यांच्यासाठी तुम्ही हा रेग्युलर पाईप यूज नाही करू शकत त्याच्यासाठी तुम्हाला हा गॅस जो हा पर्टिक्युलरली पाईप बनवलेला आहे हाच पाईप तुम्हाला इथे यूज के यूज करावा लागणार आहे गॅस्युएस फ्युल पाईप याचं नाव आपण इथे दिले आहे सेकेंड आपल्याकडे चिवडलेल्या जमीन असतात सांगली सातारा भागामध्ये गेला तुम्ही खाली जर गेला तर तुम्हाला ल तिथे प्रॉपरली आपण लोकांना इथे इन्स्टॉलेशन करूनसुद्धा दाखवलेलं आहे जिथे तुझं चिवडलेल्या जमीन असतात जिथे पाण्याचा निचरा होत नाही तिथे सर सरफेस सॉईलचा जो पाईप आहे म्हणजे हा इथे आपण त्याला प्रॉपरली खाली इन्स्टॉलेशन करून जे तुमचं पाण्याचा निचरा कसा व्हायचा याच्यातून स्लॉटेड आहे वरतून पाण्याचा निचरा कचरा वगैरे काही जाणार नाही आणि तुमचं पाणी ॲटोमॅटिकली याच्यात तुम्ही जिथे आउटलेट काढलेलं असेल तिथे पडेल त्याच्यानंतर आता शेतकऱ्यांचा आता हा झाला तुमचा केमिकल याच्यानंतर आता आपण शेतकरी वर्गाकडे वळूया शेतकरी वर्गाकडे वळल्यानंतर आपल्याकडे आता प्रत्येक शेतकऱ्याला कॉल बोर वगैरे असते तर बोर बोर केल्यानंतर त्याला मोस्ट ऑफ दी बोरवाले जे लोक आहेत ते त्यांना साधा एक कॉल केसिंग पाईप देतात पण बोरसाठी पर्टिक्युलरली कोणता केसिंग पाईप घ्यायचा इथे आपण लोकांना मार्गदर्शन करतो त्याच्यानंतर कॉलम पाईप देतो भरपूर ठिकाणी काय असतात की जसं गिरणाच्या जा काठी जर गेले तापीच्या काठी गेले त्यांच्या रेताळ जमिनी असतात डेसूळ जमिनी असतात तिथे पा रेतीमध्ये पाण्याचा निचरा होण्यासाठी आपण स्लॉटेडवा इथे आपण स्लॉटेडवाला पाईप दिले केलेलं आहे स्लॉटेडवाल्या पाईपामध्ये काय होईल तुमची रेती वगैरे जे काही असेल ते बाहेर राहील आणि त्याच्या मधातलं जे पाणी आहे ते पाण्याचा फ्लो त्यामध्ये कन्वर्शन व्हायला पाणी फक्त पाणीच मधात पास होईल म्हणजे याचा फायदा काय होईल तुमचा ज्या बोर्स आहे ते डसणार नाही तुमचा बोर फसणार नाही किंवा जॅम होणार नाही तर त्यासाठी तर आपण इथे एकच शेतकऱ्यांना असं दाखवतो राईट ऍप्लिकेशन इन शॉर्टमध्ये मोठ्या बाऊंचं किंवा आज मॅनेजमेंटचं जे आहे इथे सगळं स्टॉल घेण्यामागचं कारण नॉलेज शेअरिंग सेंटर म्हणजे इथे विक्रीता हा उद, उद्देश आहेच पण तो दुय्यम आहे आपल्या सगळ्या प्रोडक्टमध्ये शेतकऱ्यांच्या उत्पन्नामध्ये किंवा ज्ञानामध्ये कसं भर पडेल हे सगळं आपण इथे दाखवण्याचा प्रयत्न करत आहे आता सेक लास्ट लास्ट जो प्रोडक्ट आला एग्रिकल्चर रिलेटेड वेळ तर ॲग्रिकलर आपली आज पन्नास वर्षापासून आपण अविरत सेवा लोकांना देत आहे तर ॲग्रिकल्चर प्रोडक्टमध्ये पहिल्यापासून वीस एम एम जो तुमच्यासमोर ठेवलेला आहे वीस एम एमपासून ते सहाशे तीस एम एमपर्यंत यामध्ये सॉल्व्हंट जॉईंट रबर रिंग जॉईंट्स त्याच्यानंतर प फोर के जी सिक्स के जी टेन के जी ज्या ज्या प्रकारचं जिथे प्रेशर असेल त्या प्रकारची सगळी मालिका आहे आणि या मालिकेच्या सोबत जे तुम्हाला फिटिंग लागते भरपूर वेळेस काय होतं की शेतकऱ्यांना फक्त टी बेंड एल्बो कपलर आहे पण त्यांना कधी कधी नॉन स्टँडर्डची बी रिक्वायरमेंट असते तर आपण इथे या सगळ्या फिटिंग्समध्ये दाखवलेलं आहे की तुम्हाला जर नॉन स्टँडर्ड म्हणजे फॅब्रिकेटेड फिटिंग जरी पाहिजे असेल ती फॅब्रिकेटिंग फिटिंगसुद्धा आपण इथे बनवून देत आहे तर हे सगळे आणि त्यानंतर हे शेतकऱ्यांचा एक आम्हाला खूप अनुभव आला शेतकऱ्यांचा एकाच एक प्रश्न असतो सर पाईपलाईन तर होऊन जाते पण यांना जे लिकेज वगैरे येतात शेतकऱ्यांना लिकेज काढणं खूप महत्त्वाचं आहे कारण का दोन दोन तीन तीन किलोमीटरच्या ज्या पाईपलाईन धरणावरून आणलेले असतात मग त्यांचं लिकेज काढायचं असेल त्यांना तर या इथे जर तुम्ही पाहिलं असेल तर आपण इथे प्रत्येक प्रकारचे रिपेअर कपलर रिकेज आपल्या भाषेमध्ये तुम्ही रिपेअर सांगा ॲडजस्टेबल कपलर सांगा किंवा लिकेज कपलर सांगा तर आपण इथे प्रत्येक शेतकऱ्यांना इथे स स्टँडीच्या स्वरूपामध्ये रिपेअर आणि लिकेज कपलरसुद्धा दाखवलेलं आहे आणि इथे लाईव्ह आपण त्यांना कसं फिट करायचं एक थोडंसं त्याचं आपण डेमो आपल्या भाषेत डेमो जर सांगितलं तर डेमो बी सांगतो आहे तर या प्रकारे हा पहिला तुमचा जो सेक्शन झालेला आहे हा बिल्डिंग केमिकल आणि ॲग्रिकल्चरच हे सगळे पाहिजे परत आपल्याला काही जर माहिती असायला लागेल तर आपण जेन इरिगेशनच्या स्टॉलवर व्हिजिट द्या आणि आपण आल्यावर आपल्यामुळे लोकांना माहिती माहितीचा जा जास्त प्रसार होईल त्यामुळे मी आपला पुनश्च दोन्हींचा आभारी आहे थँक्यू